पालकचे पराठे पौष्टिक तर आहेतच आणि पालक पौष्टिक असल्यामुळे त्याचे वेगवेगळे आपण पदार्थ बनवतो. मुलं पालक खात नाहीत, मग हे असे पराठे बनवून दिले की सकाळच्या घाई गडबडीत झटपट होणार आहे आणि टिफिन कसं संपवूनच तर येतील. त्यासाठी पालक मी स्वच्छ नीट करून घेतला, दोन ते तीन वेळा धुवून घेतला आणि तो आपल्याला साधारण दोन मिनिटंच फक्त शिजवून घ्यायचा आहे. पालक जर शिजवून घेतला तर बनवलेले पराठे दिवसभर मऊसूत राहतात आणि पालक जर तुम्ही न शिजवता त्याची जर मिक्सरला थोडीशी पेस्ट बनवून जर पराठ्यामध्ये घातली, म्हणजे पराठे बनवत असताना, तर थोडेसे पराठे वातड होतात. त्यामुळे पालक हा थोडासा शिजवूनच घ्यायचा, जास्त वेळ शिजवायचा नाही. दोन मिनिटांसाठी वाफवून घेतला आणि एका थंड एका पातेल्यात थंड पाणी घेतलं आणि त्यामध्ये तो शिजलेला जो पालक आहे तो त्यामध्ये घातला, म्हणजे पालकचा रंग थोडासा हिरवा तसाच राहतो. एक जोडी पालक असेल तर मोठ्या दोन वाट्या गव्हाचं पीठ पुरेसं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे बेसन घातलं आणि आता तुम्हाला जे आवडतात ते मसाले तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. थोडीशी हळद घातली, धणेपूड थोडीशी घालायची, जिरेपूड थोडीशी घालायची, वाटलं तर थोडासा चाट मसाला त्यामध्ये घालायचा आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटलेल्या त्या त्यामध्ये घातल्या. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची थोडीशी ठेचून त्यामध्ये घालू शकता, परंतु मी इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे त्यामुळे हिरवी मिरची मी स्किप केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी हिरवी मिरची थोडीशी बारीक करून तुम्ही त्यामध्ये घालू शकता. मी ते दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला. पालकचे पराठे छान खरपूस होण्यासाठी एक चमचा तेल त्यामध्ये घातलेला आहे आणि आता हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. परंतु जे पालक आपण शिजवून घेतलेला तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी न घालता छान अशी त्याची पेस्ट बनवून घेतली. तुम्हाला जर गव्हाचं पीठ किती घ्यायचं याचा अंदाज येत नसेल तर हे जी पालकची पेस्ट बनवलेली आहे त्यामध्ये बसेल एवढं पीठ घालायचं आणि जर गरज जर तुम्हाला वाटली की पीठ जर म्हणजे जास्त आहे आणि पालकची जी पेस्ट आहे ती कमी पडते, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि चपातीसाठी जसं पीठ भिजवतो तशा पद्धतीने आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये पालक मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला त्या भांड्यातच थोडंसं पाणी घातलं आणि मला थोडंसं पाण्याची गरज वाटली म्हणून त्यामध्ये पा पाणी घातलं आणि छान असं पीठ आता आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवलेलं आहे ते आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही लगेच याचे पराठे बनवू शकता, परंतु एक थोडा वेळ जर तुमच्याकडे असेल तर दहा पंधरा मिनिटांसाठी ते झाकून ठेवायचं आणि नंतर पराठे बनवले की जे पराठे आहेत ते छान मऊसूत होतात. थोडा वेळ पीठ भिजू देते आणि नंतर त्याचे पराठे बनवायला घेते. पीठ छान असं भिजलेलं आहे आणि आता आपण याचे पराठे लाटूया.
एक लहानसा गोळा घेतला, दोन्ही बाजूला थोडंसं पीठ लावून घेतलं आणि आता आपल्याला हलक्या हाताने गोलाकार छान असं लाटून घ्यायचं आहे. लहान मोठ्या आकारामध्ये बनवू शकता. तर टिफिनमध्ये जर द्यायचे म्हटलं तर आपण थोडेसे लहान आकारामध्येच बनवतो. गरज वाटली तर थोडंसं पीठ लावायचं आणि छान असे पराठे एकसारखे लाटून घ्यायचे. मी मध्यम आकाराचे बनवलेले आहेत आणि थोडेसे पातळच लाटून घ्यायचे. याच पिठाच्या तुम्ही पुऱ्याही बनवू शकता. पालकच्या पुऱ्याही खूप छान अशा चवीला लागतात, परंतु पालकपुरी जर बनवत असताना त्यामध्ये थोडासा ओवा घालायचा, त्यामुळे छान अशा पुऱ्या चवीला लागतात. थोडासा पुरीच्या आकाराचा लाटू झाला, म्हणजे थोडा मी जास्तच मोठा लाटला आहे आणि आता थोडंसं तेल लावते आणि मी तेल लावून फोल्ड करून घेणार आहे. त्यामुळे छान असे त्याला पदरही सुटतात आणि पराठा छान होतो. बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं आणि पुन्हा थोडंसं पीठ लावून मी पराठा लाटून घेणार आहे. थोडंसं वरून पीठ घेतलं आणि हलक्या हाताने छान असा पराठा लाटून घेतला. तुम्ही घडी नाही घातली तरी चालेल, परंतु मी थोडंसं पराठा बनवत असताना तेल लावून चपातीसारखी घडी घालते आणि छान एकसारखा हे बघा हलक्या हाताने उचलून असं फिरवत फिरवत पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा. म्हणजे त्याच्या कडा जे आहेत ते एकसारखे लाटल्या जातात आणि कुठेही जाड किंवा पातळ असा पराठा होत नाही, एकसारखा पातळ असा लाटला जातो. तापलेल्या तव्यामध्ये हा पराठा दोन्ही बाजूने छान असा शेकून घ्यायचा. सुरुवातीला थोडंसं तेल लावलं आणि पराठा मी त्यामध्ये तव्यामध्ये टाकलेला आहे. मग तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही वरून थोडंसं तूप लावू शकता किंवा तेलाचा वापर करून घेऊ शकता. हा पराठा खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूने छान असा अलटीपलटी करत शेकून घ्यायचा आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे हे पराठे दह्यासोबतही खूप छान लागतात, मुलं हे सॉससोबतही खातात. मग तुम्हाला तुमच्या मुलांना हे पराठे ज्या सोबत आवडतात त्यासोबत देऊ शकता. पालक जर मुलं खात नसतील तर अशा पद्धतीने पराठे नक्की बनवा. दोन्ही बाजूने छान असा पराठा शेकून घेतलेला आहे आणि पराठा छान असा खरपूस होईपर्यंत भाजलेला आहे. पराठा भाजला की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि राहिलेल्या पिठाचे पराठे याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. मुलं भाज्या खायचा कंटाळा करतात आणि पालकची चव थोडीशी तुरट असते. मग पालक पनीर असेल तर खातात, परंतु पालकची भाजी जर केली तर मुलं खात नाहीत. मग या पद्धतीने पराठे बनवले तर चवदार असे पालकचे पराठे, ते पौष्टिकही आहेत. या पद्धतीने नक्की बनवा मैत्रिणींनो, बनवायला वेळही लागत नाही आणि झटपट होणारे असे हे पौष्टिक असे पालकचे पराठे आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या रेसिपी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेल्या असतात आणि हेल्दी अशा रेसिपी असतात. कारण नाश्त्याचा पदार्थ असू द्या किंवा तुम्ही दुपारीच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात बनवलेले पदार्थ असू द्या, सोप्या पद्धतीने आणि आरोग्यासाठी पौष्टिक असणारे हे असे पदार्थ आहेत. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, सर्व पराठे बनवून झालेले आहेत आणि हे बघा पाहता क्षणी खावेसे वाटणारे असे पालकचे पराठे. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.